कर्जबाजारी जावई पाहिजे का? मित्रो, अतिशय इंटरेस्टिंग असा टॉपिक आहे. पुढचा एक मिनिट व्हिडिओ नक्की बघा. त्या दिवशी फक्त चोवीस पंचवीस वर्षाचा एक मुलगा ऑफिसला आला. म्हटला, सर मला एक किंवा दोन वर्षासाठी फक्त एस आय पी करायचे. म्हटलं असं का? म्हणजे सर मला स्वतःचं घर घ्यायचं आहे, कारण मुलीच्या आईवडिलांचं म्हणणं आहे स्वतःचं घर असेल तरच मी मुलीचं लग्न करून देईल. मित्र, सध्या समाजामध्ये हा खूप मोठा अवघड असा विषय झालेला आहे की वयाच्या पंचवीसव्या वर्षी मुलीच्या आईवडिलांना मुलगा अगदी सेटल पाहिजे, चांगला पगार पाहिजे, स्वतःचा घरदार, जे खूप अवघड असतं. बरं, इकडून तिकडून त्या मुलांनी जर स्वतःचं घर घेतलं तरी पगाराचा सत्तर ऐंशी टक्के भाग ई एम आय भरण्यामध्ये निघून जाईल. दुसरं, लग्नासाठी तो मित्रांकडनं किंवा नातेवाईकांकडनं पैसे घेईल आणि मग लग्नानंतर खरं टेन्शन सुरू होतं, कारण त्या मुलाला त्या सगळ्या लोकांचे पैसेही द्यायचे आहे, घराचा ई एम आय भरायचा आहे, घर पण चालवायचं आहे. यामुळं तो मुलगा ओव्हर टाईम जॉब करायला लागेल, जास्त वेळ जॉब करायला लागेल. त्याच्यामुळं बायकोला वेळ देता येत नाही, घरात भांडणं होतील, चिडचिड होईल, कटकट होईल आणि मग दोघांचं पटेनासं होईल आणि कदाचित तो विषय पुढे भविष्यात डिवोर्समध्ये पण जाईल. याचे अजूनही दुसरे खूप सारे वाईट परिणाम आहेत जे मला व्हिडिओवरती नाही सांगता येणार. परंतु खरंच आपण आपल्या मुलीसाठी कर्जबाजारी जावई बघतोय का, हे मुलीच्या आईवडिलांनी विचार करण्याची गरज आहे. बरं, काही काही ठिकाणी तर मुलीच्या आईवडिलांच्या एवढ्या अपेक्षा आहेत की स्वतःचं घरही पाहिजे, त्याच्यानंतर स्वतःची शेती पण पाहिजे आणि चांगली नोकरी पण पाहिजे. बरं, आता मुलगा जो शहरात राहतो तो शेती कशी काय घेईल? दुसरं, शेती असली तरी तुमची मुलगी शेतात काम करायला जाणार आहे का? मित्र हो, माझी त्या आईवडिलांना कडकडीची विनंती आहे की मुलांमध्ये तुम्ही ह्या सगळ्या वयाच्या पंचवीसव्या वर्षी सेटल असण्याची अट थोडीशी शिथिल करा, कारण हे खूपच अवघड आहे त्या मुलांसाठी ज्यांचं लग्न होत नाही. अशामुळं खूप सारी मुलं बिना लग्नाचीच राहतील आणि आपल्या मुलीलाही चांगलं स्थळ मिळणार नाही. कदाचित एखादा मुलगा वेल सेटल नसेल पण त्याच्यामध्ये कमवण्याची धमक असेल, तो आपल्या मुलीला आनंदी ठेवू शकत असेल, तर आपण त्याच्या पाठीशी उभं राहून त्याला सेटल होण्यामध्ये मदत का करू नये? तर मित्र, मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या शहरात, तुमच्या गावात पण आईवडिलांच्या अशाच अपेक्षा आहेत का? आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि तुमची गुंतवणूक करायला आजच भेटा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.